नमस्कार. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी आवर्जून सांगेल, बाजारभाव हे Rajasthan मध्ये दुसऱ्या टप्प्यातले माल अंतिम टप्प्यात आल्यामुळं आणि Gujrat चेही माल चालू झाल्यामुळं बऱ्यापैकी तिकडं थोडासा रेट हा कमी जाणवतोय. पुढं उठावसुद्धा उत्तर भारतातला हा थोडासा कमी कमी अधिक आहे आणि त्यामुळं थोडेसे मीडियम माल जे परराज्यात जातात त्याचे रेट थोडेसे घसरलेले आहेत, पण तरीही Rajasthan Gujrat पेक्षा रेट चांगले आहेत. म्हणजे पन्नास साठ रुपयापासून शंभर सव्वाशे रुपये जे माल जातात, मग त्याला कलर कमी असेल, टिपका असेल किंवा पाणी आता कमी पडायला लागलं असेल, अशा मालांचा जो परराज्यामध्ये आपण पुरवठा करतो अशा मालांचं तेथील बाजारपेठेमुळं, म्हणजे त्या ठिकाणची बाजारपेठ थोडीशी मंद झाल्यामुळं Gujrat आणि Rajasthan ची, तर त्याचा थोडासा नक्की परिणाम आहे. पण हे जे रेट मिळतात ते चांगलेच मिळत आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा मुद्दा मी आवर्जून सांगेल की जो रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त जो आपण माल विक्री करण्यास प्रारंभ गेल्या आठ दहा दिवसापासून चालू केला आणि त्याला आता बराचसा प्रतिसाद हा खाणारापर्यंत मिळायला लागला. आणि जो जाग्यावरती शंभर एकशे दहा एकशे वीस रुपयांनी युरोपसाठीचा माल चांगला असून सुद्धा मागितला जात होता, अशा मालांचं रेट हे आता वाढते पाहायला मिळायला लागले. त्याचा परिणाम हा एकच झाला की आपण प्रत्येका प्रत्येक घटकापर्यंत एक माउथ पब्लिसिटी चालू ठेवली. आणणारा म्हणजे आम्ही विकणारा आणि आमच्याकडनं घेणारा आणि त्यानंतर त्याचा रिटेल घेणारा आणि खाणारा, ह्याच्यात एक नेहमी चर्चा चालू ठेवावी या अनुषंगानं आम्ही ग्राहकांना हेच सांगितलं की रेसिड्यू फ्री म्हणजे कीटकनाशक मुक्त माल हा ग्राहकापर्यंत खाणारापर्यंत पोहोचू द्या, त्यांना त्या मालाची ओळख चांगली निर्माण होऊ द्या. आणि त्याचा परिणाम मला हे जाणवला की जो एकशे दहा एकशे वीस रुपयांनी जागेवर मागितलेला माल आज ही एकशे शहाऐंशी रुपये ॲव्हरेज पडला.
एक दोन दिवसापूर्वी दोनशे सहा रुपये ॲव्हरेज पडला. म्हणजेच याचा अर्थ दीडशे पावणे दोनशे रुपयाच्या वरतीच अशा मालांचं ॲव्हरेज हे पडायला लागल्यामुळं एक मनात खात्री झाली की खाणाऱ्याला आपण एक विश्वास दिला आणि त्याला एक खात्री झाली की तो आपल्याला चांगले रेट देऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला सर्टिफिकेट गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा वर्षानुवर्ष एक वीस पंचवीस वर्ष ते युरोपलाच माल पाठवतात, अशा शेतकऱ्यांचे रिजेक्शन माल मी आजपर्यंत विकले आणि त्यांचे आज मी जेव्हा चांगले माल टॉपचे पर परदेशात जाणारे आपल्याकडे विक्रीला आले त्याला एक चांगला न्याय आपण नक्कीच देऊ शकलो असेल, तरी पण ह्याच्यात डुप्लिकेट व्हायला नको म्हणून आपण आता काळजी घेणं गरजेचं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण रेसिड्यू फ्रीला जास्तीत जास्त कसं प्राधान्य देता येईल याही अनुषंगानं आपण जास्त चळवळ उभी करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये आपला फायदा हा जास्तीचा कसा होईल यासाठी ग्राहकाकडनं अपेक्षेनुसार जर माल गेला आणि त्याचे पैसे आपल्याला चांगले मिळाले तर मला असं वाटतं देशाच्या बाजारपेठेत सुद्धा युरोपपेक्षा जास्त रेट देणारा आणि खाणारा वर्ग हा आपल्या परिसरातच असताना आपण युरोप युरोप करतोय, पण देशात सुद्धा तो वर्ग आहे ते आपण खेचला पाहिजे. आणि म्हणून आत्ता आपल्याकडे जे माल येत आहेत ते अगदी विश्वासानं मी नक्कीच देत असेल, पण इथून पुढच्या काळात आपण प्रत्येकानं रेसिड्यू फ्रीकडं जास्तीत जास्त लक्ष दिलं, कीटकनाशक मुक्त जर आपण माल विकला तर मला असं वाटतंय की देशामध्ये सुद्धा त्याचं एक वादळ निर्माण होईल आणि एक पुण्या पुणे ही बाजारपेठ एक विश्वासाची बाजारपेठ आज आज आजपर्यंत आपण जी निर्माण केली इथून पुढे रेसिड्यू फ्रीसाठी तर नक्कीच निर्माण करू शकतो. आणि ज्याला समज पाच लाख रुपये चार लाख रुपये होते त्याला जर सहा लाख सात लाख रुपये जर त्या मालाची झाली एकरी तर मला असं वाटतंय की डबल पैसे आपण आपल्या देशात करू शकतो. आणि म्हणून डॅमेज जरी असेल तरी रेसिड्यू फ्री म्हटलं की त्या डॅमेजचा डबलच रेट होतोय. खरड्याचे जास्त म्हणजे ज्या साठ सत्तर रुपये खरडा जायला पाहिजे तो शंभर एकशे सव्वीस रुपयापर्यंत जातोय, म्हणजे तीस तीस चाळीस चाळीस रुपये किलोची वाढ ही होताना मला पाहायला भेटली. चाळीस पन्नास रुपये किलो म्हणजे सातशे आठशे रुपये कॅरेटला फरक हा रेसिड्यू फ्रीच्या माध्यमातून जाणवला. आणि मी हे आवर्जून आपल्याला ह्यासाठीच आवर्जून सांगतोय की आपण नुसतं पाहू नका, ऐकू नका, तर इथून पुढच्या काळात रेसिड्यू फ्री माल कसे बाजारात आणता येतील त्यासाठी प्रयत्न करा. युरोपला आपल्याला शक्य होणार नाही शक्य होणार नाही म्हणून आपण जर किंवा आपल्याला ते ग्राहक भेटणार नाही, पण आपल्याला देशातला जर ग्राहक त्या लेवलचा असेल तर कीटकनाशक मुक्त हा माल पिकवण्याची एक कला आपण आपल्या तज्ज्ञांकडनं स्वीकारा आणि त्यातनं आपली एक बाजारपेठ आपण K. D. Choudhary एक त्याच्या पुढं डाळिंब यार्ड हे आपला ठामपणे आपला माल पुढं विकण्यासाठी एक ब्रँड तयार करू पाहतोय, त्या ब्रँडला आपण नक्कीच त्या पद्धतीने ताकद दिली तर मला असं वाटतंय आम्ही दुपटीने पैसे तुमचा करण्यासाठी पुढे येऊ आणि भविष्यामध्ये आपल्याला आपली बाजारपेठ ही युरोपपेक्षा सक्षम आपण करू शकतो.
बऱ्यापैकी Rajasthan मध्ये ही माल आता जरी चांगले जादा प्रमाणात चालले असतील तरी थोड्याच दिवसात त्या ठिकाणचे माल हे कमी होत जातील, पण Gujrat चे माल हे वाढतील आणि Gujrat चे ज्यावेळेस माल वाढतील पण ते माल जास्त ताकदवान नसतात, आतनं बाऊल होण्याचे त्याचे प्रमाण असतात, उष्णता ज्यावेळेस होते जास्त वाढते. परंतु महाराष्ट्रात आता जर माल असतील तर त्याला नेहमीच हे डिमांड राहिलेलं आहे आणि राहणार आहे. त्यासाठी ज्याला पाणी कमी पडत असेल तर त्यांनी जास्त सुकून माल बाजारपेठेमध्ये आणण्यापेक्षा वेळीच माल तोडा आणि ज्याला चांगलं पाणी असेल तर त्यांनी विरळून आणा, की जेणेकरून आपण कमी रेटमध्ये जागेवरती बाग देण्याचा प्रयत्न करू नका. आपला माल हा विरळत विरळत आल्याच्या नंतर आपल्याला चांगला रेट मिळणार आहे, हे मी आवर्जून या निमित्तानं सांगू इच्छितो. कारण Nashik मध्ये त्या परिसरातले जे बागा जागेवर जाण्याचं प्रमाण आता काही ठिकाणी मला जाणवलं, परंतु ज्या शेतकऱ्यांनी धाडसानं पुण्याला माल आणला त्यांचा माल हा जाग्यापेक्षा जास्त गेला. कारण आता Nashik ला त्या परिसरात ग्राहक नाहीये, कारण ते संपूर्ण ग्राहक Rajasthan Gujrat कडे गेलेला आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्याला लांब हे पुणे नाहीये, पण जागेवर देण्याचा आपला जर मानस असेल तर एकदा मोकळं या, कारण कर्नाटकमधून शेतकरी हा पुण्यात येतोय आणि आपले जास्तीचे पैसे करतोय. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना तर मी नम्रपणे सांगेन की आपण पुणे मार्केटला एकदा मोकळं या आणि ताबडतोब आपल्याला जर चांगले पैसे जास्तीचे मार्केटिंगमध्ये मिळणार असेल तर त्याचा मार्केटिंगचा फायदा घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.